मकर संक्रांत आली तर मग तिळगुळ चिक्की तर झालीच पाहिजे. पण प्रॉब्लेम असा होतो की बऱ्याच मैत्रिणींचे तिळगुळ चिक्की एकदम कडक होते किंवा मग दाताला चिटकते किंवा कडवट लागते, पाक जमत नाही. तर त्यासाठीच आज आपण बिना पाकाची बिना गुळ वितळता तिळगुळ चिक्की बनवणार आहोत. खूप म्हणजे खूपच खुसखुशीत होते आणि काय सुरेख दिसते, तुम्ही पाहू शकाल. असं बिलकुलच वाटत नाही की हे आपण बिना पाकाची बनवलेली आहे. खूप म्हणजे खूपच मस्त, खूप खुसखुशीत आणि खूप कमी वेळात तयार होते.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. रेसिपी चालू करण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, मी आता खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तिळगुळ शेंगदाणा चिक्की किंवा वडी म्हटल्यावर तीळ आपल्याला सर्वात अगोदर भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. त्यात आता एक वाटी तीळ मी घालते. मेजरमेंट घेण्यासाठी कुठलीही एखादी वाटी तुम्ही घेऊ शकता.
तीळ आता आपल्याला मंद आचेवरती छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती भाजायचे नाहीये, मग ते व्यवस्थित भाजले जात नाही. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरतीच तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान खमंग भाजलेले आहे. तीळ छान खमंग भाजले की याचा छान वास येतो आणि हे असे तडतडायला म्हणजे उडायला सुरुवात होते. जास्तही आपल्याला हे तडतडून घ्यायचे नाहीये, तर लगेच तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तीळ मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच कढईत आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे देखील लो फ्लेमवरती आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे देखील छान भाजले की असे फुटायला सुरुवात होते. असा आवाज येतोय, तुम्ही ऐकू शकाल. शेंगदाणे व्यवस्थित भाजले तरच त्याच्याशी सालवरची छान निघते, त्यामुळे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे देखील आपले व्यवस्थित छान भाजलेले आहे, असे फुटलेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. लगेच आता गॅस बंद करते मी. शेंगदाणे थंड करून घेते आणि त्यानंतर याचे साल काढून घेते. शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर त्याचे मी असे साल काढून घेतलेले आहे. तसेच थोडीशी इलायची पावडर घेतलेली आहे आणि आता त्याच वाटीने दोन वाटी गूळ आपल्याला घ्यायचा आहे. गूळ असं थोडंसं चिरून घ्यायचं आहे. शेंगदाणे आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे जास्त एकदम पावडर बनवायची नाहीये. चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे थोडेसे जाडसर ठेवायचे आहे.
अशा प्रकारे आपल्याला थोडेसे जाडसर ठेवायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मोठ्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं शेंगदाणे होते त्यामुळे बारीक झाले नसते, त्यामुळे मी अगोदर छोट्या भांड्यात शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला तीळ घालायचं आहे, गूळ घालायचं आहे, सर्व इलायची घालायची आहे. आणि हे देखील आता आपल्याला चालू बंद चालू बंद करून थोडंसं म्हणजे बारीक करून घ्यायचं नाही आहे, फक्त एकजीव करून घ्यायचं आहे तीळ आणि गूळ. एकदा मी मिक्सरला हे थोडंसं फिरवून घेतले. आता आपण जे शेंगदाणे बारीक केलेले आहे ते शेंगदाणे देखील यात घालते. आणि आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद फिरून हे असे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल तीळ जशाच्या तसे आहे, जास्त याचे तुकडे झालेले नाहीये आणि शेंगदाणे देखील जास्त बारीक झालेले नाहीये. तर त्यानंतर हे मिश्रण आपल्याला कढईत ओतून घ्यायचं आहे. कढई घेताना थोडीशी जाड बुडाची कढई घ्यायची आहे. गॅस चालू करायचा आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला एकजीव होईपर्यंत फक्त गूळ वितळवून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त गुळाचा पाक वगैरे करायचा नाही आपल्याला, फक्त हे सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण आता असं परतवून घ्यायचं आहे. जशी जशी याला आता उष्णता लागेल तसं तसं हे मिश्रण मेल्ट होईल. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच ही सर्व प्रोसेस आपल्याला करायची आहे. गॅसची फ्लेम जराही वाढवायची नाही आपल्याला. गूळ असा मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे, तुम्ही पाहू शकाल. आपल्याला हा जास्तही मेल्ट करून घ्यायचा नाहीये, नाहीतर मग हा कडक होईल. एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे.
तुपामुळे छान शाईन येते चिक्कीला आणि हे मिश्रण कढईला चिटकत नाही.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकाल लगेच हे थोडंसं असं लालसर झालं.
जास्त वेळ आपल्याला हे परतवून घ्यायचं नाही आहे. अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तीन चार मिनिट आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे.
गूळ छान मेल्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल, आणि मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला यापेक्षा जास्त हे मिश्रण परतवून घ्यायचं नाहीये, नाहीतर मग हे घट्ट होईल, हार्ड होईल. हे असं व्यवस्थित एकजीव झालं की लगेच आता आपल्याला हे मिश्रण एका तूप लावून घेतलेल्या ताटात ओतून घ्यायचं आहे.
हे मिश्रण मी ताटात ओतून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. पट्टी तुम्हाला कितपत जाड ठेवायची त्यानुसार तुम्ही हे पसरवून घेऊ शकता. असं पसरवायला तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही एखाद्या सपाट बुडाच्या वाटीला तूप लावून घेऊन त्यानंतर त्याने देखील हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. अशा प्रकारे हे आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं थंड झालं की लगेच आपल्याला कट लावून ठेवायचे आहे. तुम्हाला जशा आकारात हवी तशा आकारात तुम्ही याचे कट लावून घेऊ शकता. जास्त जर थंड झालं आणि त्यानंतर आपण हे कट करायला गेलं तर मग फिनिशिंगमध्ये वड्या पडल्या जात नाही, त्यामुळे हे लगेच असं घट्ट झालेलं आहे तर लगेच याला मी कट लावून घेते.
हे खूप लवकर म्हणजे अगदी पाच मिनिटातच सेट झालेलं आहे. वेळ थोडाफार इकडे तिकडे होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला चेक करायचं आहे. आणि हे थोडंसं घट्ट झालं, हार्ड झालं की लगेच आपल्याला याला असे कट लावून ठेवायचे आहे.
पिझ्झा कटरने मी याला कट लावून घेते, म्हणजे वड्या खूप छान पडतात. मग स्क्वेअरमध्ये, डायमंडमध्ये तुम्हाला जशा वड्या हव्या तशा तुम्ही ह्या कट करून घेऊ शकता.
मी चौकोनी आकाराच्या वड्या कट करते, त्यामुळे मी याला अशा उभ्या आणि आडव्या लाईनिंग म्हणजेच कट लावून ठेवते.
खूप म्हणजे खूप छान सुरेख वड्या तयार होतात, लगेच निघताय, तुम्ही पाहू शकाल. ह्या आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात, त्यानंतर ह्या मी तुम्हाला काढून दाखवते.
वड्या आपल्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. त्यानंतर मी याला हलकंसं मोकळं करून घेतले आणि तुम्ही पाहू शकाल किती सहज निघताय आणि किती छान फिनिशिंगमध्ये वड्या आपल्या तयार झालेल्या आहे आणि खूप म्हणजे खूप खुसखुशीत देखील झालेले आहे. एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, तुम्ही पाहू शकाल अगदी सहज तुटताय आणि बनवायला तर किती सोपे आहे हे तुम्ही पाहिलेच आहे. पाकाचं बिलकुल टेन्शन नाही आणि खूप झटपट तयार होतात. त्यामुळे या संक्रांतीला अशा वड्या तुम्ही नक्की बनवा, कधीच फसणार नाही आणि तुमचे तिळगुळ वाया जाणार नाही. संक्रांतही छान गोड होईल. तर मैत्रिणींनो नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही तिळगुळ वडी किंवा चिक्कीची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Bye bye.